नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे हे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
मागच्या आठवड्यात आपण बघितलं की मेडिकली कारणामुळं जे गर्भपात करावे लागतात त्याबद्दल आणि नैसर्गिकरित्या जे काही गर्भपात होतात तर त्याची नेमकी कारणं काय आहेत याबद्दलची माहिती आपण घेतलेली आहे. डॉक्टर साहेब, मागच्या आठवड्यात तुम्ही असं सांगितलेलं होतं की जे वारंवारता असते, गर्भपाताची वारंवारिता जी असते, तर त्याच्या मागची कारणं काही वेगळी असू शकतात, तर त्याबद्दल आज आपण थोडंसं डिस्कस करूया.
काय आहे, स्पोरॅडिक एक ॲबॉर्शन हे बऱ्याच स्त्रियांमध्ये होते, म्हणजे त्याच्यामध्ये काय हे नाही. पण वारंवार जे गर्भपात जे आहेत ना, हे त्याची व्याख्या अशी आहे की 2 ते 3, ॲक्च्युली आम्ही सुरुवातीला पूर्वीच्या काळामध्ये 3 रिपीटेड ॲबॉर्शन्स स्पॉन्टेनियस म्हणजे नैसर्गिक जेव्हा ॲबॉर्शन्स होतात त्याला रिपीटेड प्रेग्नन्सी लॉस किंवा RPL असं आम्ही म्हणायचो. पण आता हल्ली 2 गर्भपातानंतर सुद्धा बऱ्याच वेळेस म्हणजे त्याचं इन्व्हेस्टिगेशन केलं जातं. बेसिकली ॲबॉर्शन्सची म्हणजे कारणमीमांसा जी आहे ही आपण म्हणजे गेल्या वेळेस बघितलीच आहे.
बघितलेली आहे.
जवळजवळ तीच कारणमीमांसा ह्याच्यामध्ये असते, फक्त त्यातली काही जी आहेत की नाही, सगळ्यात गंमत तुम्हाला सांगतो, रिकरंट प्रेग्नन्सी लॉसची अशी हे आहे की 50% लोकांमध्ये आम्हाला कळतच नाही, म्हणजे खूप माहीत नाही आम्हाला, म्हणजे कारणं अजूनही माहीत नाही. आणि त्या 50%मध्ये इम्पेरिकल म्हणजे आपण म्हणजे अंदाजे ठोकताळा म्हणून औषधं उपचार करत असतो. म्हणजे 50% स्त्रियांमधल्या म्हणजे ज्यांच्या रिकरंट प्रेग्नन्सी लॉस आहे, म्हणजे 2 किंवा 3 वारंवारचे गर्भपात झालेले आहेत, अशा स्त्रियांमधले कारणं म्हणजे सापडू शकतात आणि 50%मध्ये सापडतच नाहीत.
गर्भपात झालेले आहेत.
त्या 50% सापडत नाहीत म्हणजे कारण सापडलं नाही म्हणून तुमची काय मी त्यावेळेस ॲबॉर्शन होणार असं काय नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो की नाही, इतके आता मी आता कारणं सगळी सांगणार आहे, त्याचे उपचार सांगणार आहे, त्याच्याबरोबर केवळ आणि केवळ हे उपचार न करतासुद्धा फक्त केवळ टेंडर लव्हिंग केअर म्हणजे त्या स्त्रीची खरोखर काळजी जर घेतली तर त्यातले सुद्धा बरेच वारंवारचे गर्भपात होत नाही.
गर्भपात हो.
त्याला म्हणजे टेंडर लव्हिंग केअर ही प्रूव्ड ट्रीटमेंट आहे म्हणजे वारंवारच्या गर्भपातासाठी. म्हणजे तिची आपण घेतलेली काळजी जी आहे ह्या काळजीमुळे सुद्धा म्हणजे ते गर्भपात वारंवारचे गर्भपात म्हणजे परत रिपीट होत नाही.
गर्भपात होत नाही, होणार नाही.
कारण तुम्हाला सांगतो, गर्भपात हा असा आहे ना, की म्हणजे आम्हाला पुरुषांना तर त्याची काय माहितीच नाही, पण तुम्हाला सांगतोय काही काही स्त्रियांना की नाही म्हणजे आपल्या घरात जसं कुणीतरी म्हणजे म्हणजे हे होतं, म्हणजे मृत होतं, असं इतक्या त्यांना असह्य मानसिक वेदना होतात.
साहजिक आहे, कारण शेवटी भावनेशी निगडीत ते सगळं असतं.
एक ॲबॉर्शनच्या नंतर तसं होतं. तर ज्या स्त्रियांना वारंवारचे होतात ती काहीतरी, मी आता माझ्याकडे तरी एक असं पेशंट होतं की ज्या स्त्रीला 7 ॲबॉर्शन झाले होते, 7. आणि तो काळ होता म्हणजे ॲक्च्युली सिफिलिस वगैरे तेव्हा फार पूर्वीचा काळ होता. तर ती जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये ती बरी असायची आणि प्रेग्नन्सी आता शेवटी कळा सुरू झाल्या, ती जोरजोरात रडायला लागली. मी अंकोल्यात म्हणजे ते त्या जंगलामध्ये काम करत होतो त्यावेळेस. मी म्हटलं का रडायला लागली? ती म्हणली नाही की आत्ता म्हणली आत्तापर्यंत जे होतं ते माझ्याबरोबर माझं बाळ होतं, आता बाहेर आलं की म्हणजे जाणार.
अगो बाई.
त्या तिला VDRL positive होतं त्यावेळेस, त्यामुळे ते हे काय म्हणतात ते अबॉर्ट होतात, ते अबॉर्ट किंवा म्हणजे हे म्हणजे ते गर्भ मृत गर्भ व्हायचे ते.
हं, हं, हं. हं, हं.
पण ते त्यानंतर 3 मुलं झाली तिला. पण म्हणजे तेव्हा पेनिसिलिन हे एकमेव इंजेक्शन आहे आणि आता VDRL positive patient बघायला खूप म्हणजे फार रेअर आहे. पूर्वी VDRL positive पेशंट खूप असायचे.
पूर्वी खूप असायचं.
तर हे ते पूर्वीचं रिपीटेड प्रेग्नन्सी लॉसचं एक कारण होतं, पण आता प्रेग्नन्सी लॉसच्या कारणामुळे ते कारणसुद्धा आम्ही धरत नाही.
<chuckles>
तर हे प्रेग्नन्सी मी तुम्हाला सांगितलं 20 आठवड्याच्या आत 2 किंवा 3 नैसर्गिकरित्या जे गर्भपात होतात त्याला म्हणजे वारंवारचे गर्भपात असं संबोधलं जातं. आणि हे साधारणपणे 1 ते 2% कपल्समध्येच आढळतं, म्हणजे काय सगळ्यांमध्ये आढळतं अशातला भाग नाही.
हं.
त्यातल्या 2 ते 5% लोकांमध्ये कपल्समध्ये हे म्हणजे जेनेटिक प्रॉब्लेम असतो. म्हणजे गेल्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं म्हणजे ते क्रोमोझोमल ॲनॉमलीज वगैरे असतात आणि ह्या सगळ्या एम्ब्रिऑनिक क्रोमोझोमल ॲनॉमलीज असतात, म्हणजे त्या एम्ब्रिओमध्ये हे ॲनॉमलीज असतात की ज्यामुळे ते गर्भ नंतर जगण्यासाठी सक्षम नसल्यामुळे निसर्गच त्याचा निपात करतो आणि त्याला बाहेर काढतो.
हो, हो, हो. बरोबर.
आणि त्यासाठी काही वेळेस कसं आहे की त्यातल्या एक पार्टनर जो आहे की त्याच्यामध्ये तो कॅरियर असतो, म्हणजे जेनेटिक हे करण्यासाठी.
हं, हं.
आणि काय काय वेळेस दोघंही नॉर्मल असतात तरीसुद्धा जेनेटिक प्रॉब्लेम होऊ शकतो.
असं होऊ शकतं.
म्हणजे ही किमयाच अशी आहे ते ते सगळं म्हणजे अनाकलनीय नाही काय काय ते सांगितलं डिसजंक्शन.
म्हणजे का इथं हा प्रश्न येऊ शकत नाही.
मिओसिस जेव्हा आहे की जेव्हा तुमची गॅमेट तयार होत आहे, म्हणजे अंड आणि शुक्राणू जेव्हा तयार होतात त्यावेळेस जेव्हा ते डिव्हिजन होतं जेनेटिक मटेरियलचं, तर थोडा थोडा इथं इकडे तिकडे जरी डिसजंक्शन झालं झालं ते झालं, खराबच होतं.
हं, हं. झालं तरी सुद्धा.
आता दुसरं कारण म्हणजे ॲनाटॉमीचे मालफॉर्मेशन्स, म्हणजे गर्भाशयाचे म्हणजे दोष, म्हणजे सेप्टम किंवा त्याच्यामध्ये समजा युट्रस गर्भाशय जे आहे ते दोन त्याच्या फाका आहेत, बायकॉर्नेट युट्रस की जे म्हणजे जुळलेलंच नाही आहे त्याच्यामध्ये होऊ शकतं, किंवा इवन युनिकॉर्नेट म्हणजे काही वेळेस एकच भाग विकसित होतो आणि एक भाग तसाच राहतो, पण त्याच्यामध्ये गर्भनलिका असतात, ओव्हरी असते, खरं गर्भाशय विकसित होतं एक भाग, त्याला युनिकॉर्नेट युट्रस असं म्हणतात.
एकच भाग. विकसित झालेला. हां, हां.
आणि त्याचबरोबर गर्भाशयाच्या ॲक्वायर्ड म्हणजे गर्भाशयाच्या आत असलेला फायब्रॉइड, म्हणजे त्याला फिगो 0 म्हणतो आम्ही. आपण फायब्रॉइडच्या वेळेस त्याच्यावर फिगो 0, फिगो 1, फिगो 2 की म्हणजे जे गर्भाशयाच्या आत डोकावणारे फायब्रॉइड आहेत हे सुद्धा गर्भपाताला कारणीभूत असतात.
मागं बघितलेला होता हा. फिगर 2 आतल्या बाजूला. हां.
त्याचबरोबर आशरमन सिंड्रोम म्हणून असं म्हणतो की ज्याच्यामध्ये गर्भाशयामध्ये इन्फेक्शन होऊन पूर्वीचं ते गर्भाशयाची पुढची आणि मागची जी भिंत ही चिकटलेली असते आणि त्यामध्ये असे धागे असे म्हणजे तुम्हाला अगदी तंतू तंतू चिकट झालेले ते असे थ्रेड्स तुम्हाला दिसतात हिस्ट्रोस्कोपीमध्ये, त्याला आशरमन सिंड्रोम म्हणतात.
बर.
त्याच्यामध्ये सुद्धा कारण त्याच्यामध्ये एंडोमेट्रियम व्यवस्थित तयार होत नाही, त्यामुळं गर्भ जो आहे तो पुढं जात नाही, म्हणजे सुरुवातीलाच तो ॲबॉर्ट होतो.
बरोबर. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट म्हणजे गर्भाशयाची सर्वायकल इनकॉम्पिटन्सी, म्हणजे गर्भाशयाच्या मुखावर जन्मताच जेव्हा त्याच्यामध्ये विकनेस असेल, त्याचबरोबर पूर्वीचे जर काय त्याचे ॲबॉर्शन केले असेल, म्हणजे रॅपिडली ते सर्विक्स जर काय हे केलं असेल, म्हणजे डायलेट केलं असेल, म्हणजे मोठं केलं असेल ॲबॉर्शन करण्यासाठी, किंवा त्या गर्भाशयाच्या मुखावर पूर्वी कुठलं ऑपरेशन जर केलेलं असेल, तर अशा कंडिशनमध्ये हे गर्भाशयाचं मुख जे आहे ते गर्भ म्हणजे तो धरून ठेवण्यासाठी म्हणजे तेवढी त्याच्यामध्ये म्हणजे सक्षम नसते.
हं. हं.
म्हणजे काय एक ठराविक काळ झाला की म्हणजे समजा एक 12 आठवड्यानंतरचे, म्हणजे ते युजली मिड ट्रायमिस्टरमध्ये होतं ते, म्हणजे 24 आठवड्याच्या जवळपास झालं, 20 आठवडे 24 आठवड्यामध्ये म्हणजे पेनलेस कॉजलेस डायलेटेशन होतं.
हं. हो.
म्हणजे आता युजली कसं आहे की जेव्हा गर्भपात होतो तेव्हा पेन सगळ्यात मोठं कशाचं होतं, एक म्हणजे गर्भाशय म्हणजे स्क्वीज व्हायला सुरू होते ते, पण ते स्क्वीज होण्यापूर्वी जे गर्भाशयाचं मुख जेव्हा मोठं व्हायला लागतं ना की तेव्हा पेन जास्त येतं.
बरोबर.
म्हणजे गर्भाशयाच्या सर्विक्सला डायलेटेशन होताना त्याला पेन आहे आणि गर्भाशय स्क्वीज होताना ते पेन आहे.
हं, हं.
तर हे गर्भाशयाचं मुख जे आहे की जेव्हा ते आदू असतं किंवा जे ते वीक असतं तेव्हा ते डायलेट होताना त्याला पेन पण होत नाही आणि काय कारण पण नसते. म्हणजे समजा आपण एवढी कारणं सांगितली त्या म्हणजे कारणविरहितपणे नॉर्मल गर्भ आहे सगळा आणि त्याच्यामध्ये हे ॲबॉर्शन होतं आहे तर ते म्हणजे गर्भाचे मुख विकनेस असतात, सर्वायकल इनकॉम्पिटन्स असं म्हणतात.
बरोबर. हो.
तर त्याचबरोबर हॉर्मोनल हे काय म्हणतात डिफेक्ट, म्हणजे ल्युटियल फेज डिफेक्ट, म्हणजे ल्युटियल फेज जे आहे की त्याच्यामध्ये जर काय प्रोजेस्ट्रॉनचं प्रमाण शरीरामधलं जर तयार व्हायचं कमी झालं तर ते पुढं प्रेग्नन्सीमध्ये तसंच कंटिन्यू होतं आणि त्यामुळे सुद्धा म्हणजे ॲबॉर्शन वारंवारचे गर्भपात होऊ शकतात. त्याचबरोबर ह्या पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजमध्ये त्याच्यामुळे सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स असतो, त्यामुळे सुद्धा म्हणजे गर्भपात होण्याची शक्यता दाट असते. त्याचबरोबर हॉर्मोनल इम्बॅलन्स म्हणजे थायरॉईडचे डिसऑर्डर्स, त्याचबरोबर हायपोथायरॉइडिझमसुद्धा असलं म्हणजे थायरॉईडचं प्रमाण जरी कमी असलं त्या हॉर्मोनचं किंवा हायपरथायरॉइडिझम तरी जर असलं तर त्याच्यामध्ये सुद्धा वारंवारचे गर्भपात होऊ शकतात.
तरीसुद्धा त्रास होतो हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्युनॉलॉजिकल जे आहे तो म्हणजे हे काय म्हणतात त्याला अनकंट्रोल डायबिटीसमध्ये सुद्धा होतं आहे. आणि त्याचबरोबर इम्युन डिसऑर्डर जे आहेत की त्या म्हणजे अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडी सगळ्यात अगदी म्हणजे त्याला APL syndrome असं म्हणतात, ॲप्ला सिंड्रोम, तर त्याच्यामध्ये ॲबॉर्शनची शक्यता दाट असते.
बर.
त्याचबरोबर दुसरे हे इम्युन फॅक्टर्स जे असतात त्याच्यामध्ये सुद्धा होऊ शकते. मग त्याचबरोबर रक्तगोठण क्रियेचे जे काय दोष आहेत शरीरामध्ये त्या मदरच्या, त्याच्यामध्ये सुद्धा वारंवारचे गर्भपात होऊ शकतात. म्हणजे ते काय काय प्रकारचे म्हणजे थ्रम्बोफिलिया आहेत, इनहेरिटन्स थ्रम्बोफिलिया आहेत, ॲक्वायर्ड थ्रम्बोफिलिया आहेत, अशा ह्या सगळ्यामध्ये होऊ शकते.
हो.
त्याचबरोबर रिकरंट इन्फेक्शन्स आहेत, टॉर्च नाही, टॉर्च सोडून म्हणजे समजा रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्टचे बॅक्टेरियल वजायनोसिस आहे किंवा क्लॅमिडिया आहे, मायकोप्लाझ्मा आहे, अशी सगळी जे काय आजार हे इन्फेक्शन्स आहेत त्यामुळे सुद्धा रिपीटेड प्रेग्नन्सी लॉस होतो.
इन्फेक्शन्स आहेत,
आपण स्वतःहून केलेल्या काही गोष्टी आहेत त्यामुळे स्मोकिंग, अल्कोहोल, ड्रग यूज ह्याच्यामुळे सुद्धा होतो.
त्यांनाही
त्यामुळे ह्या ज्या काही हे आहेत म्हणजे काही टॉक्सिन्सला तुम्ही एक्सपोज होत असाल त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे रेडिएशनला तुम्ही एक्सपोज होत असाल, ओबेसिटी आणि स्ट्रेस तुम्ही म्हणजे गेल्या वेळेस विचारलं की स्ट्रेसमुळे होतं का, स्ट्रेसमुळे सुद्धा रिपीटेड प्रेग्नन्सी लॉस होतो.
मागच्या ह्याच्यात विचारलं होतं की स्ट्रेसचा.
आणि सगळ्यात महत्त्वाचा कॉज, एवढे 50% आपल्याला सापडले, 50%मध्ये अननोन म्हणजे काही माहीत नसतं की 50% लोकांमध्ये तुम्हाला कोणतंही कारण सापडत नाही. ह्या सगळे कारणाची जेवढी लिस्ट आहे हे कारण सोडूनसुद्धा म्हणजे वारंवारच्या गर्भपात अशा स्त्रीमध्ये होत असतात. पण त्यांनी म्हणजे त्या भ्यायचं काही कारण नाही. कारण काय की त्याच्यात टेंडर लिव्हिंग केअर आणि जे इम्पेरिकल जे ट्रीटमेंट आहे त्याच्यामुळे सुद्धा प्रेग्नन्सी कंटिन्यू होऊ शकते.
नक्कीच याच नक्कीच टेंडर केअर जे सांगितलं सरांनी, तर त्याच विषयी अजून थोडंसं आपल्याला बोलायचं आहे की ज्यामुळं गर्भपाताची वारंवारिता जी आहे किंवा वारंवार होणारे जे गर्भपात आहेत तर ते टाळता येऊ शकतील, पण या ब्रेकनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आरोग्य मंत्रामध्ये. डॉक्टर, मगाशी ब्रेकच्या अगोदर जेव्हा आपण बोलायचं थांबलेलो होतो तर तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की वारंवार गर्भपात टाळता येण्यासारखे आहेत किंवा त्याचं प्रमाण कमी होऊ शकतं जर का आपण अत्यंत काळजीपूर्वक त्या महिलेचं प्रेमानं संगोपन केलं तर. तर याविषयी आज मला, कारण ही टर्मिनॉलॉजी खूप वेगळी आहे तुम्ही सांगितलेली, tender loving care.
ती tender loving care, TLC त्याचं नाव, टेंडर लविंग केअर असं.
हां, तर हां. <laughs>
तर कुठल्या जगामध्ये तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर टेंडर लविंग केअर केले तर तुम्ही कधी जीवन तुमचं दोन माणसांमधलं चांगलंच होतं हो, काय फॅमिलीमधलं चांगलं होतं.
खरंय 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 खरंय.
तर टेंडर लविंग केअरला तसं बघायला तर खूप महत्त्व आहे. म्हणजे जीवनामध्ये टेंडर लविंग केअर असणं फार गरजेचं आहे.
खरंय.
ते राहू द्या. आता आपण दुसरं तुम्हाला सांगतो की आता आपण गेल्या वेळेस वारंवारच्या गर्भपाताची कारणमीमांसा आपण म्हणजे त्याच्याबद्दल आपण चर्चा केली.
बघितली.
आता त्याच्यामध्ये तपासण्या कोणत्या करायच्या ह्याच्याबद्दल आणि ट्रीटमेंट काय करायची हे आपण थोडक्यात हे करूया. तर इन्व्हेस्टिगेशन आपण सगळ्यात महत्त्वाचं कारण कुठलं सांगितलं, जेनेटिक प्रॉब्लेम असतो. तर मग जेनेटिक टेस्टिंग करायचं कशासाठी, की समजा त्याच्यामध्ये आई किंवा वडील दोघांमधलं कुठलं कोण कॅरियर आहे का हे बघण्यासाठी.
हो,
मग समजा एखादा कॅरियर असेल त्याच्यामध्ये तर मग आपल्याला त्याचं प्रमाण किती होणार. कॅरियर आहे याचा अर्थ म्हणजे एका क्रोमोझोममध्ये कॅरियर असतं, दुसरा क्रोमोझोम नॉर्मलच असतो.
बरोबर.
ते पुढच्या याच्यामध्ये समजा दोघंही जर कॅरियर असले तर मग मात्र ॲबॉर्शनची शक्यता दाट असते. पण समजा एक कॅरियर आहे आणि एक नॉर्मल आहे तर 50% त्याबरोबर पुढच्या कॉम्बिनेशनमध्ये येऊ शकते.
एक नॉर्मल आहे.
तर जेनेटिक टेस्टिंग हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ती पण 3 ॲबॉर्शन झाल्यानंतर, त्यापूर्वी नाही करत आम्ही, कारण जेनेटिक टेस्टिंग हे खूप महागडं आहे आणि त्यात आहे की ते तुमचं काय ब्लड घेतलं तपासायला पाठवलं की होतं, त्याला काय नाही.
अच्छा, पण ते Kolhapur मध्ये उपलब्ध आहे?
म्हणजे आईचं वडिलांचं ब्लड तपासायला पाठवायचं.
अच्छा.
आणि बऱ्याच लॅबोरेटरी आहेत आता Kolhapur मध्ये, त्यासुद्धा जेनेटिक टेस्टिंग करतात.
पण ते किमान 3 पहिले गर्भपात झाल्यानंतर मग ते
3 गर्भपात झाल्यानंतर म्हणजे, आणि बरं त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे दोष सापडेलच असं काय नाही आहे.
हां
दोघंही नॉर्मल असून सुद्धा जेनेटिक प्रॉब्लेम येऊ शकतात, ते मी सांगितलं तुम्हाला.
सांगितलंच.
दुसरी गोष्ट म्हणजे गर्भाशयाचं म्हणजे जी रचना आहे त्याचं इव्हॅल्युएशन करायचं. ते इव्हॅल्युएशन कसं करू शकतो आपण? एक्सरे काढू शकतो, हिस्ट्रोस्कोपी करून बघू शकतो, लॅप्रोस्कोपी करून बघू शकतो.
हो.
हिस्ट्रोलॅप्रोस्कोपी आणि एक्सरे याच्यामध्ये, किंवा इवन सोनोसाल्पिंगोग्राफी म्हणून असते, म्हणजे सोनो हिस्ट्रोग्राफीसुद्धा असते. म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीमध्ये नॉर्मल सलाईन इंजेक्ट करून गर्भाशयाच्या आतलं आणि 3D हे सुद्धा आता सोनोग्राफी आलेली आहे.
हो.
ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला गर्भाशयामध्ये कोणतं व्यंग आहे का हे निदान करता येतं.
हे बघता येऊ शकतं.
त्यानंतर हॉर्मोनल टेस्टिंग म्हणजे थायरॉइड, मग त्याच्याबरोबर प्रोलॅक्टिनचं प्रमाण जास्त असेल तरीसुद्धा त्यात होतं.
हं, हं.
AMHचं प्रमाण जर कमी असेल, मग त्यामध्ये त्या AMHचं ज्याच्यामध्ये प्रमाण कमी असेल त्याच्यामध्ये अंड्याची क्वालिटी म्हणजे स्त्रीबीजाची क्वालिटी इतकी चांगली नसते, त्यामुळे सुद्धा ते ॲबॉर्शन होऊ शकतं, ते आपण तपासू शकतो.
बरं.
मग इम्युनॉलॉजिकल टेस्टिंगमध्ये लुपस आहे का, तर त्यासाठी अँटीकार्डिओलिपिन, नंतर अँटी न्यूक्लिअर, मग त्याचबरोबर APL सिंड्रोमचे जे काही टेस्ट आहेत त्या सगळ्या टेस्टचं ह्या सगळ्या करून आपण त्याच्यावर येऊ शकतो. इवन थ्रोम्बोपिलियाचं स्क्रीनिंग करून थ्रोम्बोपिलिया म्हणजे रक्तगुठण क्रियेमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे का हे आपण तपासू शकतो.
हो. त्याच्याबद्दलही पण बघू शकतो.
त्याचबरोबर इन्फेक्शन स्क्रीनिंगसुद्धा करू शकतो तुम्ही. म्हणजे टेस्टिंग म्हणजे गर्भाशयाचे टॉर्च सोडून रिकरंट प्रेग्नन्सी लॉस आणि टॉर्च याचा काही संबंध नाही, तर त्यामुळे तीसुद्धा आपण हे करू शकतो. आणि हे सगळं तपासल्यानंतर आपण एक ट्रीटमेंट प्लॅन करतो. म्हणजे जर निदान सापडलं तर ते कुठल्या निदानाचं काय करायचं हे आपण ठरवू शकतो.
हं. तर आपण
जेनेटिक प्रॉब्लेम जर सापडला आणि ते शक्यता जर जास्ती असेल, म्हणजे दोघंही कॅरियर आहेत, दोघेही कॅरियर असले तर म्हणजे त्याच्यामध्ये जवळजवळ 75% गर्भामध्ये त्यातले 2 कॅरियर आणि एक अफेक्टेड येणार आहे आणि एकच नॉर्मल येणार आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये आता प्री म्हणजे हे काय म्हणताला इम्प्लांटेशन जेनेटिक्स करता येतं.
बरं.
म्हणजे IVF करून की नाही, म्हणजे त्याच्यामध्ये गर्भ तयार करायचा, पहिले झायगोट तयार करायचा, ब्लास्टोसिस्ट तयार करायची.
हं.
हे फक्त टेस्ट्यूब बेबी करूनच करता येतं, म्हणजे IVF करून करता येतं. मग असे नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये ते काय टेस्ट करता येत नाही.
होणार नाहीत, बरोबर.
तर त्याच्यामध्ये ते करून IVFच्या थ्रूच ते PGT करता येतं.
IVFच्या थ्रूच हे करावं लागतं.
तर त्यातले मग ब्लास्टो झाला की त्याच्यामधले एक 2 ते 3 सेल काढले जातात.
हं.
हे समजा आता एक 7 ते 8 गर्भ तयार झालेले आहेत, मग त्यातले प्रत्येकाचं 2-2 सेल्स काढायचे.
त्याचं टेस्टिंग.
हां, त्या प्रत्येकाच्या मग ते त्याला कल्चरला पाठवलं जातं आणि त्याच्यामध्ये जेनेटिक प्रॉब्लेम कुठला आहे का बघितला जातो. आणि हे प्रत्येक 8 जे आहेत ते वेगवेगळे फ्रीज केले जातात, म्हणजे त्याला लेबल करून A B C D E F G H.
हं.
मग समजा त्यातला समजा जर काय डी मध्ये जेनेटिक प्रॉब्लेम आहे, एचमध्ये डी जेनेटिक प्रॉब्लेम आहे, तर मग ते काढून बाजूला ठेवले जातात आणि उरलेले जे म्हणजे नॉर्मल जेनेटिकली गर्भ आहेत ते एम्ब्रियो ट्रान्सफर करून म्हणजे गर्भाच्या पिशवीत, म्हणजे हा अगदी म्हणजे रिसेंट जे आहे ही ट्रीटमेंट ती करता येते.
ते हो.
म्हणजे पण ते पण सांगतो ना की म्हणजे वारंवारच्या गर्भपातात ज्याच्यामध्ये तुम्हाला आईवडिलांमध्ये जेनेटिक प्रॉब्लेम जेव्हा सापडतो दोघांमध्ये, तेव्हा हे केलं जातं.
त्यावेळेला हे केलं जातं.
किंवा समजा 4 वेळा झाला तर 3 वेळा झालं, 4 वेळा झाला होत नाही, तर मग तेव्हा ते IVF करून हे करायला लागतं. हे म्हणजे शेवटचं तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, साध्या साध्या गोष्टी, समजा गर्भाशयाच्यामध्ये पडदा आहे तर हिस्ट्रोस्कोपीद्वारे तुम्ही गर्भाच्या पिशवीचा पडदा तुम्ही काढू शकता, हे सेप्टोप्लास्टी करून.
बरोबर.
दुसरी गोष्ट, समजा गर्भाशय पिशवीच्या आत फायब्रॉइड्स आहेत तर ते फायब्रॉइड पण तुम्ही काढू शकता.
काढू शकतो.
तुम्ही हिस्ट्रोस्कोपी करा किंवा लॅप्रोस्कोपी करा, कुठल्याही पद्धतीनं आत डोकावणारे जे फायब्रॉइड्स आहेत ते काढू शकता. आशरमन सिंड्रोम म्हणजे जो चिकटा आहे तो पण तुम्ही काढू शकता. त्याचबरोबर आता हॉर्मोनल थेरपी, म्हणजे समजा आता प्रेग्नन्सी झाली तर मग त्याचं जेव्हा प्रोजेस्ट्रॉन डेफिशियन्सी आपल्याला वाटतं तर प्रोजेस्ट्रॉन बाहेरून तुम्ही गोळ्या, इंजेक्शन्स देऊन प्रोजेस्ट्रॉन डेफिशियन्सीसुद्धा ट्रीट करू शकता.
देऊ शकतो. हो.
हायपोथायरॉइड असेल तर तुम्हाला थायरॉईडचं सप्लिमेंट द्यायला लागतं, म्हणजे काय एक तर गोळी खायची असते, त्याला काय त्याचा डोस बरोबर त्याचा TSH बघून कमी जास्ती करता येतो. आणि समजा जर का हायपोथायरॉइड असेल तर निओमर्कॅझॉल नावाची गोळी आहे की त्यांनी ते थायरॉईडचं म्हणजे प्रमाणसुद्धा कमी करता येतं, म्हणजे जास्ती जे थायरॉईडचे सिक्रेशन्स असतात ती कमी करता येतात.
ते कमी करता येतात.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडी जी आहे तर त्याच्यामध्ये अँटीकोॲग्युलंट थेरपी सुरू करतात. नॉर्मली अशा वारंवारच्या गर्भपातामध्ये किंवा इवन गर्भपात झाल्यानंतर पहिले 2 महिने तिला, त्या स्त्रीला म्हणजे ॲस्पिरिन आणि फोलिक ॲसिड हे तर कंपल्सरी द्यायलाच लागतं, बाकी सगळे व्हिटॅमिन्स देऊन तिला म्हणजे सक्षम करायला लागतं. आणि प्लस लो डोस ॲस्पिरिन जे आहे, म्हणजे आपण जे 500 मिलीग्रॅम डोकेदुखीसाठी गोळी खातो ती 75 मिलीग्रॅम आणि 150 मिलीग्रॅम अशी ते कमी डोसामध्ये ते देता येतं.
कमी डोस असलेले.
आणि त्याचबरोबर मग लो मॉलिक्युलर हेपॅरिन आहे. हेपॅरिन म्हणजे रक्त गोठू नये यासाठी द्यायचं जे इंजेक्शन आहे ते सुद्धा पण जवळजवळ दररोज घ्यायला लागतं ते, तर ते देऊनसुद्धा म्हणजे प्रेग्नन्सी तुम्हाला रिकरंट प्रेग्नन्सी लॉस आहे हा अवॉइड करता येतो. त्याचबरोबर लाईफस्टाईल चेंज, म्हणजे तुम्ही जर काय ओबेसिटी आहे तर कमी करा.
वजन कमी करा.
त्याचबरोबर स्मोकिंग असेल तर बंद करा.
थांबवा.
अतिरिक्त अल्कोहोलचं सेवन करत असाल तर ते थांबवायला पाहिजे. आणि कॅफिन किंवा कॉफी जर जास्ती प्रमाणात घेत असाल तर त्याचा इंटेकसुद्धा कमी केला तरीसुद्धा हे म्हणजे वारंवारचे गर्भपात कमी होऊ शकतात. मग त्याच्याबरोबर इम्युनोथेरपी आहे, म्हणजे इम्युनोग्लोब्युलिन तुम्हाला देता येतं. कॉर्टिकोस्टेरॉइड म्हणजे स्टेरॉइडची गोळ्या सुरुवातीच्या काळामध्ये सुद्धा देता येतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं म्हणजे टेंडर लव्हिंग केअर, ते तर आहेच आहे. सायकोलॉजिकल काउन्सिलिंग करता येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी की नाही एक सपोर्ट ग्रुप त्यांना पाहिजे.
खूप महत्त्वाचं असतं.
आणि त्यात तुम्हाला सांगतो की नाही, काउन्सिलिंगचा भाग जो आहे हा यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
हं, हं.
म्हणजे पेशंटला म्हणजे तुम्ही एक ॲश्युरन्स दिलं की बाबा तुला म्हणजे हा गर्भ नक्की तुझा नॉर्मल होणार आहे. कारण शेवटी तुम्हाला सांगतो की नाही, आपल्या शरीरातले जे काय हॉर्मोन्स आहेत किंवा आपली जी काय आंतरिक जी काय मिलिओ इंटिरियर आहे, हे सगळं कुठून सुरू होतं की तुमच्या ब्रेनवरून सुरू होतं.
अगदी, अगदी.
तुमचा ब्रेन जर काय समजा शांत असेल, तुमच्या ब्रेनला जर काय शांतता असेल तर तुमचे सर्व हॉर्मोन्स मिलिओ इंटिरियर हे नॉर्मलच असणार आहे. आणि नॉर्मल असल्यामुळं त्याचे जे काय चांगले परिणाम होणार आहेत हे तुमच्या म्हणजे प्रजनन क्रियेवर, त्या प्रजनन प्रक्रियेवर सुद्धा होणार आहेत, त्याचबरोबर प्रजनन संस्थेवर सुद्धा होणार आहेत, त्या प्रजननसाठी लागणारे हॉर्मोन्स आहेत त्याचेसुद्धा होणार आहेत. आणि आपण जे म्हणतो की नाही टेंडर लव्हिंग केअर, हा टेंडर लव्हिंग केअरचा इफेक्ट हा मेंदूपासून म्हणजे सेरेब्रमपासून सुरू होत असल्यामुळं त्या टेंडर लव्हिंग केअरचा खूपच म्हणजे त्याच्यावर परिणाम होतो.
खरंय, खरंय. <chuckles>
म्हणून सांगितलं की नाही की 50% पेशंटांमध्ये केवळ टेंडर लव्हिंग केअर दिल्यावर सुद्धा वारंवारचे गर्भपात हे कमी होऊ शकतात. पण ज्यांच्यामध्ये खरोखर असे परत परत हे होतात त्यांच्यासाठी आपण प्री इम्प्लांटेशन जेनेटिक सांगितलं आहे, IVF करून जेनेटिक काउन्सिलिंग करायला पाहिजे. मग ॲबनॉर्मल सर्जिकल सगळं ट्रीटमेंट आपण सांगितलेच आहे. आणि सर्वायकल एन्सरक्लाजबद्दल एक मी तुम्हाला सांगतो की गर्भाशयाचं हे सर्विक्स जे आहे ह्याची इंटरनल ऑसपासून बाहेरची जी काय लांबी आहे ही 25 मिलीमीटर ते 30 मिलीमीटरपेक्षा जर कमी असेल तर त्याला एक खालून जनन मार्गावाटे टाका घालता येतो.
हं. हं.
पण त्यापेक्षा जर लहान असेल किंवा समजा एखाद्या स्त्रीला गर्भाशयाचा टाका घातलेला आहे पण त्यातून सुद्धा जर काय गर्भपात झाला असेल, म्हणजे तो टाका सुटून तुटून झाला असेल तर तेव्हा तुम्हाला ॲबडॉमिनल एन्सरक्लाज करता येतं, म्हणजे पोटातून गर्भाशयाला टाका घालता येतो.
हं, हं, हं. हो.
जो गर्भधारणा झाल्यावर 12 आठवड्याच्या आत म्हणजे घालणं सोपं जातं. तर काही काही वेळेस तुम्हाला जास्ती वाढ झाल्यावर सुद्धा जेव्हा तुमच्या लक्षात येतं की आता हा गर्भपात होण्याची शक्यता आहे, तर तेव्हा सुद्धा तुम्ही तो टाका घालू शकता. आणि इवन इंटरवलमध्ये दोन प्रेग्नन्सीच्या मध्ये सुद्धा तुम्ही म्हणजे गर्भधारणा होण्यापूर्वी सुद्धा तो टाका घालू शकता. आणि गर्भधारणा होण्यापूर्वी जर टाका घातला तर त्याचे जे काय म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये ॲनास्थेशिया द्यायचे जे काही कॉम्प्लिकेशन्स आहेत किंवा टेक्निकल डिफिकल्टी जे आहेत, कारण गर्भाशय जे आहे ते असं उचलायला लागतं ना ते, त्याच्या खालून तो टाका बरोबर एन्सर्कल म्हणजे संपूर्ण बाजूनं घ्यायचा आहे. मग त्यावेळेस ते म्हणजे त्याचे जे काही म्हणजे त्याच्यामुळे हँडलिंगमुळं काही वेळेस म्हणजे ॲबॉर्शनसुद्धा म्हणजे स्टिम्युलेट होऊ शकते, ते होत नाही. म्हणजे जर तुम्ही दोन प्रेग्नन्सीच्या मधल्या इंटरवलमध्ये जर त्या गर्भाशयाला टाका घातला तरीसुद्धा तुम्ही हे करू शकता.
तो जर का घातला तर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रोजेस्ट्रॉनचे सप्लिमेंट्स आता खूपच चांगले आहेत, इंजेक्शन्स आहेत, गोळ्या आहेत. त्या गोळ्या म्हणजे तुम्ही अगदी तोंडाने घेऊ शकता, जनन वाटेमार्गे देऊ शकता, त्याचे जेल आलेले आहेत, त्याचे क्रीम्स आलेले आहेत, इव्हन तुम्ही पॅच लावू शकता. म्हणजे इथपर्यंत आता सगळ्या म्हणजे हॉर्मोनल रिप्लेसमेंट बऱ्यापैकी आली आहे.
हो.
आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज जे आहे, या पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम जो आहे, त्या सिंड्रोममधल्या स्त्रियांमध्ये मेटफॉर्मिन नावाची गोळी दिली जाते. ॲक्च्युली ही मेटफॉर्मिन जी आहे ही डायबिटीस म्हणजे मधुमेहावरची गोळी आहे, पण त्या तिचे म्हणजे स्त्रीबीज निर्मितीसाठी हे खूप चांगले इफेक्ट आहेत. आणि त्याचबरोबर वारंवारच्या गर्भपातसुद्धा अवॉइड करण्यासाठी मेटफॉर्मिनची गोळीसुद्धा दिली जाते. तिसरी गोष्ट, डायबिटिक स्त्रीमध्ये ब्लड शुगर कंट्रोल अगदी स्ट्रिंजंट पाहिजे. अँटीफॉस्फोलिपिड अँटीबॉडीमध्ये मग तुम्हाला मी सांगितलं जे की हिपॅरिन आणि ॲस्पिरिन हे कंटिन्यू थ्रू आउट द्यायला लागते. आणि त्याचबरोबर मग काही पेशंटांमध्ये इंट्राव्हिनस इम्युनोग्लोब्युलिन देतात, स्टिरॉइड देतात, अँटीकोॲग्युलंट थेरपी देतात, लो डोस ॲपेरिन देतात आणि इन्फेक्शनसाठी अँटीबायोटिकची ट्रीटमेंट द्यायला लागते, अँटीफंगल इन्फेक्शन द्यायला लागते. लाईफस्टाईल ट्रीटमेंट आपण सांगितले ते स्मोकिंग, अल्कोहोल, याव त्याव सगळं सगळं जे आहे त्यातनं.
सगळं टाळायचं ते.
आणि वेट मॅनेजमेंटसुद्धा फार महत्त्वाचे, स्ट्रेस रिड्यूस करणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीनंतर टेंडर लविंग केअर दिली की प्रेग्नन्सी
होण्या सगळं होऊन सुद्धा.
एवढ्या सगळं होऊन सुद्धा 50% पेशंटांमध्ये कारणमीमांसा काहीही सापडत नाही.
<laughs>
पण त्यांनी म्हणजे हे फ्युचर प्रेग्नन्सी प्लॅन करताना ह्या सर्व ज्या काही नोन कॉजेस जे आहेत हे सगळं शोधायचे, त्याच्यावर उपचार करून घ्यायचे आणि नाही सापडलं तरीसुद्धा जास्ती निराश न होता प्रेग्नन्सीला सामोरं जायचं.
आणि मग
टेंडर लविंग केअर आपल्या सगळ्या घरच्या लोकांनी सपोर्ट करायचा, डॉक्टरांच्यावर विश्वास ठेवायचा, परमेश्वरावर विश्वास ठेवायचा आणि प्रेग्नन्सी आपली म्हणजे सक्सेसफुल करायची.
खरंय, खरंय.
हे रिकरंट प्रेग्नन्सी लॉसचं हे म्हणजे खरं गम्य आहे.
खरंय, खरंय. मला असं वाटतंय की आजच्या भागामध्ये आपण संपूर्ण म्हणजे गर्भपाताची नेमकी कारणं काय आणि त्याच्यावर नेमके औषधोपचार कसे केले पाहिजेत याविषयी तर बोललोच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जिला वारंवार गर्भपाताचा धोका झालेला आहे किंवा जिला ती सवय पडलेली आहे, तर त्या स्त्रीला तिच्या मनाला उभारी देण्याचं काम हे तिच्या घरच्यांनी थोडंसं केलं पाहिजे. तिच्या मनाचा थोडासा विचार करून तिला सपोर्ट केला तर कदाचित पुढच्या वेळेला तिला या गर्भपाताला सामोरं जावं लागणार नाही. मला वाटते की आजच्या भागातनं हे सगळ्यात महत्त्वाचं फलित. शास्त्र कितीही जरी पुढे गेलं तरीसुद्धा आपण शास्त्र अजून नेमकं किती पसरलेलं आहे याबद्दल अनभिज्ञच आहोत. या सगळ्या शोधामध्ये आपणही पुढच्या भागामध्ये भेटणार आहोत. पण तोपर्यंत नमस्कार.